नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण मराठी व्याकरण सराव प्रश्नसंच सुरू करत आहोत. यामध्ये आपण बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातील चार हजार पाचशे प्लस वस्तुनिष्ठ पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पुढेही पाहायला भेटतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. प्रश्न एक आहे, पुढील शब्दांपैकी तत्सम शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी तत्सम शब्द आहे ऑप्शन ए कवी. हा शब्द काय आहे या ठिकाणी? तत्सम शब्द आहे. तर तत्सम शब्द कशाला म्हणायचं पहा, तर संस्कृतमधून जसेच्या तसे मराठीत आलेले जे शब्द आहेत तर त्या शब्दांना काय म्हटलं जातं? तत्सम शब्द. म्हणजे संस्कृतमधून मराठीमध्ये काही शब्द आलेले आहेत जे त्यांच्या मूळ रूपात बदल न होता आलेले आहेत, तर असे जे शब्द आहेत त्यांना आपण तत्सम शब्द असं म्हणतो. तर मराठी भाषा ही संस्कृत आणि प्राकृत या दोन भाषांपासून तयार झालेली आहे. त्यामुळे संस्कृत भाषेतील पंच्याहत्तर टक्के शब्द हे काय आलेले आहेत? मराठीमध्ये आलेले आहेत. आणि त्या पंच्याहत्तर टक्केमधील काही शब्द जसेच्या तसे आपण घेतलेले आहेत, त्यामुळे त्या शब्दांना आपण तत्सम शब्द असं म्हणतो. आणि या ठिकाणी ऑप्शन ए कवी हा शब्द काय आहे? तत्सम शब्द आहे. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न दोन, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते, या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी रूपक अलंकार आहे. हा ऑप्शन डी बरोबर आहे. तर रूपक अलंकार म्हणजे काय पाहूया. तर जेव्हा उपमेय आणि उपमान यात भेद नसून दोन्ही अगदी एकरूप आहेत असे दर्शविले जाते, त्यास काय म्हटलं जातं? रूपक अलंकार असं म्हटलं जातं. यामध्ये काय होतं तर उपमेय ज्याला म्हण उपमेय म्हणजे काय तर ज्याचे वर्णन केले जात आहे त्याला उपमेय असे म्हणतात. आणि उपमान म्हणजे काय तर ज्याच्याशी तुलना करावयाची आहे ते उपमान. हे दोन आहेत जे उपमेय आणि उपमान या दोन्ही गोष्टी वेगळ्या नसून त्या एकच आहेत असं कोणत्या अलंकारामध्ये दाखवलं जातं? तर रूपक अलंकारामध्ये दाखवलं जातं. उदाहरणार्थ देह देवाचे मंदिर, या वाक्यामध्ये देह आणि मंदिर हे काय आहेत तर दोन्ही एकच आहेत असं मांडलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला जे उदाहरण दिलेलं आहे लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, या ठिकाणी लहान मूल म्हणजे काय आहे तर उपमेय आहे आणि मातीचा गोळा म्हणजे काय तर उपमान आहे. तर लहान मूल आणि मातीचा गोळा हे दोन्ही एकच आहेत असे येथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हे काय कोणता अलंकार आहे तर हा लूप रूपक अलंकार आहे. ऑप्शन डी आपलं बरोबर असणार आहे. प्रश्न तिसरा पहा, खालील पैकी देशी शब्दगटांचा शब्द ओळख शब्दगट ओळखायचा आहे. तर तो आहे ऑप्शन सी आपलं बरोबर आहे. बाजरी, चिमणी, बोका आणि ओसरी हे काय आहेत तर हे देशी शब्द आहेत. त्याच्यानंतर ऑप्शन ए मध्ये जे आहेत तंबाखू, बशी, चावी आणि प्रीती हे कोणते शब्द आहेत तर हे पोर्तुगीज शब्द आहेत. त्याच्यानंतर ऑप्शन बी मधले शब्द जे आहेत साबण, फणस, हापूस आणि कोबी हे देखील पोर्तुगीज शब्द आहेत. त्याच्यानंतर ऑप्शन सी मधलं देशी शब्द आहेत. त्याच्यानंतर ऑप्शन डी मधले शब्द कसले आहेत तर हे फारसीमध्ये आहेत. कागद, मिठाई, नोकरी, दवाखाना हे शब्द फारसी शब्द आहेत. तर अशा प्रकारे शब्दगटांवर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चार, सहलीमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सांभाळावे या वाक्यातील कर्ता कोण विचारलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कर्ता कोण असणार आहे? ऑप्शन बी शिक्षक हे काय असणार आहे? कर्ता असणार आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. तर या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? तर शिक्षक हे काय आहेत? कर्ता आहेत. कर्म कोण आहे? तर विद्यार्थी हा कर्म आहे. त्याच्यानंतर क्रियापद, क्रियापद काय आहे? तर सांभाळावे हे काय आहे या ठिकाणी क्रियापद आणि क्रियाविशेषण काय आहे? सहलीमध्ये हे क्रियाविशेषण आहे. आता कर्ता कसं ओळखायचं? तर कर्ता जर आपल्याला वाक्यामध्ये ओळखायचं असेल तर आपण क्रियापदाला प्रश्न विचारायचा. काय विचारायचा? तर आता इथे काय आहे? सांभाळावे असं आहे. तर सांभाळणारा कोण? शिक्षक. मग तो काय झाला? कर्ता. आणि सांभाळलेलं काय? तर विद्यार्थी. सांभाळलेला कोण? विद्यार्थी. हा काय झालं? कर्म झालं. आणि सांभाळणारा कोण? तर हा झाला शिक्षक. तर अशा प्रकारे जर आपण क्रियापदाला नारा नारीने प्रश्न विचारले तर आपल्याला कर्ता भेटून जातो. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न पाच पहा, पुढील वाक्यात शेवटी कोणतं विरामचिन्ह येणार आहे ते विचारलेलं आहे. सुनील शाळेला का जात नाही यामध्ये कोणतं विरामचिन्ह येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी प्रश्नचिन्ह येणार आहे या ठिकाणी, कारण या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे सुनील शाळेला का जात नाही हा काय प्रश्नार्थक वाक्य आहे, त्यामुळे या ठिकाणी प्रश्नचिन्ह येणार आहे. ऑप्शन बी आपलं बरोबर आहे. प्रश्न सहावा पहा, शुद्धलेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखायचा आहे आणि या ठिकाणी अचूक कोणता असणार आहे? ऑप्शन डी अतिथी हा आपला अचूक पर्याय आहे. ऑप्शन डी बरोबर आहे, अतिथी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, पिकत घातलेल्या आंब्यांची काय असते? तर पिकत घातलेल्या आंब्यांची काय असते? अडी असते. ऑप्शन बी बरोबर आहे या ठिकाणी देखील पिकत घातलेल्या आंब्यांची अडी असते. तर थप्पी कोणाची असते? थप्पी असते पोत्यांची किंवा नोटांची थप्पी असते. अडी असते पिकत घातलेल्या, इथे विकत झालेलं आहे तर त्या ठिकाणी पिकत करायचं आहे, तर पिकत घातलेल्या आंब्यांची अडी असते. त्याच्यानंतर पुंजका असतो ताऱ्यांचा आणि गाथन असते काजूंची किंवा माशांची. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं, यावर तुम्हाला परीक्षेमध्ये येतो प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न आठ, ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे या शब्दसमूहासाठी योग्य शब्द ओळखायचा आहे. तर ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे काय असते? तर उत्तर आहे ऑप्शन डी नियतकालिक. ऑप्शन डी आपलं बरोबर आहे. नियतकालिक हे ठराविक वेळी प्रसिद्ध प्रसिद्ध होत असते. तर दैनिक म्हणजे काय? तर दैनिक म्हणजे दररोज प्रसिद्ध होणारे, त्याला आपण दैनिक असं म्हणतो. त्याच्यानंतर साप्ताहिक म्हणतो, आठवड्याने जे प्रसिद्ध होते नियतकालिक तर त्याला साप्ताहिक असं म्हणतो. आणि मासिक कशाला म्हणतो? तर दर महिन्याला प्रसिद्ध होणारे नियतकालिक त्याला आपण मासिक असं म्हणतो. आणि ठराविक काळानंतर प्रसिद्ध हो प्रसिद्ध होणारे त्याला आपण नियतकालिक असं म्हणतो. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न नऊ आहे, विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर या म्हणीचा योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे. ऑप्शन बी बरोबर आहे. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर म्हणजे गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न दहा पहा, जीव टांगणीला लागणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. तर खालीलपैकी अर्थ काय असणार आहे याचा? जीव टांगणीला लागणे. ऑप्शन डी बरोबर आहे, चिंताग्रस्त होणे. ऑप्शन डी बरोबर आहे, चिंताग्रस्त होणे. तर बाकी अर्थांचा देखील आपण या ठिकाणी पुढे विचार करणार आहोत. तर या ठिकाणी पहा, जीवावर उदार होणे म्हणजे काय? तर प्राण देण्यास तयार होणे. त्याच्यानंतर उतावीळ होणे म्हणजे काय? खूप अधीर होणे. खूप कष्ट करणे म्हणजे खूप मेहनत करणे किंवा जे जीवाचे रान करणे. त्याच्यानंतर जीव टांगणीला लागणे म्हणजे काळजी वाटणे किंवा चिंताग्रस्त होणे. तर हे त्याचे अर्थ आणि वाक्यप्रचार आहेत. प्रश्न अकरा पहा, रामचरितमानस ही साहित्यकृती खालीलपैकी कोणाची आहे? तर ही रामचरितमानस ही साहित्यकृती आहे ऑप्शन सी संत तुलसीदास यांची. ऑप्शन सी बरोबर आहे. तर साहित्यकृती, साहित्यिक याच्यावर तुम्हाला प्रश्न एक विचारला जातो, तर हे देखील तुम्हाला लक्षात ठेवून जायचं आहे. तर या ठिकाणी रामचरितमानस ही संत साय तुलसीदास यांची साहित्यकृती आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न बारा पहा, या ठिकाणी समानार्थी शब्द विचारलेला आहे पत्नी या शब्दाचा. तर या ठिकाणी कोणता असणार आहे? ऑप्शन डी आपलं बरोबर असणार आहे, कलत्र. ऑप्शन डी बरोबर आहे. कलत्र म्हणजे काय? तर त्याला देखील पत्नीच असं म्हटलं जातं. तर पत्नीला आणखीन काय समानार्थी शब्द आहेत बरं बघा, भार्या, कलत्र, अर्धांगिनी, बायको, कांता, दारा आणि जाया हे काय आहेत? पत्नी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न तेरा पहा, वात्रट या शब्दाच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? तर वाट वात्रटच्या विरुद्धार्थी आहे ऑप्शन ए सद्गुणी. ऑप्शन ए बरोबर आहे, सद्गुणी. प्रश्न चौदा, ज्याचे आपल्यावर उपकार आहेत त्याची आपण स्वाभाविकपणे स्तुती करतो या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. ज्याचे आपल्यावर उपकार आहेत त्याची आपण स्वाभाविकपणे स्तुती करतो याचा अर्थ काय असणार आहे? ऑप्शन डी बरोबर आहे, ज्याची खावी भाकरी त्याची करावी चाकरी. ऑप्शन डी आपलं बरोबर असणार आहे. प्रश्न पंधरा पहा, वर्णमालेत एकूण कठोर वर्ण किती आहेत विचारलेले आहे. तर वर्णमालेमध्ये एकूण तेरा कठोर वर्ण आहेत. ऑप्शन ए बरोबर आहे. वर्णमालेमध्ये किती कठोर वर्ण आहेत? तर तेरा कठोर वर्ण आहेत. तर कठोर वर्णांना श्वास किंवा अघोष व्यंजने देखील म्हटलं जातं. तर ती कोणती कोणती आहेत पहा, क, ख, च यांचा पाय मोडलेला आहे या ठिकाणी. ट, ठ, त, थ, प, फ यांचा उच्चार करावयास कठीण असल्यामुळे त्यांना काय म्हटलं जातं? कठोर व्यंजने म्हटलं जातं. त्याचबरोबर श, श आणि स या वर्णांचाही कठोर वर्णामध्ये समावेश होतो. कठोर व्यंजनांना श्वास किंवा अघोष वर्ण देखील म्हणतात. असे एकूण तेरा कठोर व्यंजने आहेत. यामध्ये ह जे पाय मोडलेला ह आहे तर त्याचा समावेश होत नाही. तर ही तेरा कठोर व्यंजने आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
प्रश्न सोळा पहा, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला अर्थ प्राप्त होत असेल तर त्यास काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला अर्थ प्राप्त होत असल्यास त्यास शब्द असं म्हणतात. ऑप्शन सी बरोबर आहे, शब्द. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सतरा, अम आणि आहा यांना व्याकरणात काय म्हटले आहे? तर यांना व्याकरणामध्ये स्वरादी असं म्हटलेलं आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. तर दोन स्वरादी आहेत एकूण. तर अम आणि आहा यांची म्हणजे याला अनुस्वार, ही जी डॉट आहे वरती अच्या, तर त्याला अनुस्वार किंवा शिरोबिंदू म्हटलं जातं आणि या ज्या दोन डॉट आहेत त्यांना विसर्ग असं म्हटलं जातं. तर अनुस्वार, शिरोबिंदू आणि व विसर्ग या दोन वर्णांचा उच्चार करण्यापूर्वी एखाद्या स्वराचा उच्चार करावाच लागतो, म्हणून ज्याच्या आधी स्वर आहे त्याला काय म्हटलं जातं? स्वरादी असं म्हटलं जातं. एकूण मराठी वर्णमालेमध्ये दोन स्वरादी आहेत, अम आणि आहा, आणि यांचा मराठी वर्णमालेमध्ये समावेश कोणी विचार केलेला आहे असं देखील तुम्हाला प्रश्न विचारला जातं. तर तो समावेश केलेला आहे मो के दामले यांनी मराठी वर्णमालेमध्ये या दोन स्वरादींचा समावेश केलेला आहे. प्रश्न अठरा पहा, मतैक्य शब्दातील योग्य संधी विग्रह ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? अठराचं ऑप्शन ए बरोबर असणार आहे, हे बरोबर आहे. तर संधी विग्रह म्हणजे काय पहा, तर संधी विग्रह म्हणजे दोन शब्द एकत्र येऊन जो नवीन शब्द तयार होतो त्याला वेगळे करण्याची प्रक्रिया म्हणजेच काय? संधी विग्रह होय. हे संधी मतैक्यचं संधी विग्रह अशा प्रकारे असणार आहे. मत प्लस ऐक्य म्हणजे मत तच्या मध्ये काय आहे, तच्या आतमध्ये काय आहे तर अ आहे आणि ए, तर हे अशा प्रकारे येणार आहे. अ प्लस, या ठिकाणी थांबा थोडंसं, अ प्लस ए बरोबर काय येणार आहे? ए, मतैक्य. अशा प्रकारे हा संधी विग्रह आहे. प्रश्न एकोणीस पहा, त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होतो. या वाक्यात परंतु हा कोणत्या जातीचा आहे? तर परंतु हा उभयान्वयी अव्यय आहे. ऑप्शन ए बरोबर आहे. तर उभयान्वयी अव्यय कशाला म्हणायचं? तर दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या शब्दांना काय म्हटलं जातं? उभयान्वयी अव्यय म्हटलं जातं. कशाला? दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या शब्दांना उभयान्वयी अव्यय म्हटलं जातं. आणि या ठिकाणी परंतु हे शब्द हे काय करत आहे? दोन वाक्य किंवा वाक्यांमधील भाग जोडण्याचं काम करत आहे. त्यामुळे काय होतं? विरोधाभास होतो. त्यामुळे परंतु हे काय येणार आहे? इथे उभयान्वयी अव्यय येणार आहे. या ठिकाणी आपण एक उदाहरण घेतलेलं आहे पहा, तो हुशार आहे परंतु आळशी आहे. या ठिकाणी काय आहे? हुशार पण आहे पण आळशी पण आहे. येथे विरोधाभास दाखवलेला आहे. कोणत्या शब्दाने? परंतु या शब्दाने. आणि परंतु हे काय आहे? उभयान्वयी अव्यय आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न वीस, आमच्या वर्गात बरेच नारद आहेत.
तर हा नारद शब्द काय आहे ते सांगायचं आहे. तर हा शब्द काय आहे? नारद या ठिकाणी सामान्य नाम आहे. आता सामान्य नाम म्हणजे काय? तर ज्या नामामुळे एका एकाच जातीच्या किंवा प्रकाराच्या सर्व प्र पदार्थांचा किंवा व्यक्तींचा बोध होतो त्यास काय म्हटलं जातं? सामान्य नाम म्हटलं जातं. परत एकदा पहा, ज्या नामामुळे एकाच जातीच्या किंवा प्रकाराच्या सर्व पदार्थांचा किंवा व्यक्तींचा बोध होतो त्यास सामान्य नाम म्हणतात. उदाहरणार्थ पहा, शहर हे काय आहे? सामान्य नाम आहे, कारण कोणत्याही विशिष्ट शहराचे नाव येथे दिलेलं नाही, त्यामुळे शहर काय झालेलं आहे? सामान्य नाम दिलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, आमच्या वर्गात बरेच नारद आहेत. या वाक्यात वाक्यातील नारद हे काय आहे? सामान्य नाम आहे, कारण इथे नारद या एका विशिष्ट व्यक्तीचं नाव न वापरता नारदासारखे वागणारे विद्यार्थी अशा अर्थाने या सामान्य नामाचा वापर केलेला आहे. त्यामुळे याचं उत्तर येणार आहे ऑप्शन बी, सामान्य नाम. प्रश्न एकवीस पहा, शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज या शब्दसमूहासाठी योग्य पर्यायी शब्द निवडायचा आहे. तर शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज त्याला काय म्हटलं जातं? ऑप्शन बी, तगाई म्हटलं जातं त्याला. तर या ठिकाणी या ऑप्शनचे आपण अर्थ देखील पाहूया. अनुदान कशाला म्हटलं जातं? तर सरकारकडून मिळणारी जी आर्थिक मदत असते जी परत करावी लागत नाही त्याला काय म्हटलं जातं? अनुदान असं म्हटलं जातं. हे अनुदान कशामध्ये मिळतं आपल्याला? बियाणे किंवा खतांवरील सूट या स्वरूपात भेटलं जातं. त्याच्यानंतर ऑप्शन बी मधलं आहे तगाई. तगाई म्हणजे काय? तर शेतीसाठी सरकारकडून दिले जाणारे कर्ज त्याला तगाई म्हटलं जातं. त्याच्यानंतर सानुग्रह म्हणजे काय? तर कृपेने किंवा दयाबुद्धीने दिलेली मदत त्याला सानुग्रह असं म्हटलं जातं. आणि धनादेश म्हणजे पैशाचे हस्तांतरण करण्यासाठी वापरले जाणारे साधन त्याला काय म्हटलं जातं? धनादेश असं म्हटलं जातं. तर हे त्यांचे अर्थ आहेत. प्रश्न बावीस पहा, कृष्णाचे वडील आजारी पडले त्यातच त्याच्या आईचा पाय मोडला म्हणतात ना, तर यापुढे आपल्याला म्हण पूर्ण करायची आहे. तर कृष्णाचे वडील आजारी पडले त्यातच त्याच्या आईचा पाय मोडला म्हणतात ना, दुष्काळात तेरावा महिना. ऑप्शन सी बरोबर आहे, दुष्काळात तेरावा महिना येणार आहे. म्हणजे एखाद्या वेळी एखादं संकट आपल्यावर आलं असेल त्यावेळी आणखीन एक संकट येणं म्हणजे काय? तर संकटात भर पडणं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना असा त्याचा अर्थ आहे. प्रश्न तेवीस पहा, देवाज्ञा होणे म्हणजे काय? तर देवाज्ञा होणे म्हणजे काय? ऑप्शन डी बरोबर आहे, मृत्यू पावणे. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न चोवीस, निरर्थक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर निरर्थकच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अर्थपूर्ण. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न पंचवीस पहा, मूषक या शब्दाच्या विरु शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. तर मूषकचा अर्थ काय आहे? उंदीर. ऑप्शन सी बरोबर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आणखीन प्रश्नांचा सराव करायचा असेल तर खाली Telegram Channel ची लिंक आहे, तिथे तुम्हाला असेच बरेच प्रश्न सरावासाठी भेटतील, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. तर धन्यवाद.